आज गौरीपूजन आहे असं याला माहीत असताना देखील हे पोरगं गेम खेळत बसले आणि मुद्दामून उशीर करत बसले. आज गौरीपूजन असल्यामुळे मला संकेतला आणि तुषारला गावाकडे जायचं होतं. आमच्या घरी लक्ष्मी वगैरे असतात आणि त्यांची पूजा वगैरे करण्यासाठी मी, तुषार, संकेत जात होतो. ह्या अगोदरचा व्लॉग तुम्ही जर बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच कळेल की घरामध्ये किती पसारा होता काय नाही, कारण का मी घरी जेवण्यासाठी वगैरे बनवलेलं होतं. नंतर फ्रेश वगैरे होऊन मी, संकेत, तुषार निघालो. तेवढ्यात आमचे घरमालक काकू म्हणले की आमच्या इथं पण लक्ष्मी आहेत, तेवढ्या बघून जावा म्हणले. एकतर घरून मम्मीचे फोनवर फोन येत होते आणि संकेत म्हणला की तेवढ्यात मला माझ्या रूमवरती जाऊन माझी बॅग घेऊ दे म्हणला. नंतर बॅग वगैरे घेऊन मी, तुषार, संकेत निघालो गावाकडे जाण्यासाठी. तेवढ्यात सत्तर ऐंशी किलोमीटरचा प्रवास तुम्ही जर ट्रिपसी करत असाल तर तुम्हाला बसून कंटाळा येणारच. मग तेवढ्यात आम्ही वाटामध्ये थांबलो रस पिण्यासाठी. असे संकेत भैयासारखे सेम सुस्त पडलेले ससे आम्हाला वाटामध्ये भेटले. नंतर घरी गेल्यानंतर मम्मीनं गरम गरम मस्त भजे वगैरे बनवले होते. नंतर खव्याची जिलेबी वगैरे खाल्ली. नंतर पप्पांनी आमच्या आरती वगैरे करून घेतली लागोपाठोपाठ. लगेच आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर मी आणि तुषार दोघंच निघालो लातूरला, कारण का तुषारचं कॉलेज होतं.
जेवण.